आज आपण एक मात्रा असलेल्या बाराखडीचे तसेच शब्दांचे वाचन करणार आहोत. मुलांनी अशा प्रकारे वाचन केल्यास त्यांना एक मात्रा ओळखणे व शब्दांचे वाचन करणे सोपे जाईल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. चला आपण वाचन करूया.
एक मात्रा बाराखडी. के, खे, गे, घे, चे, छे, जे, झे, टे, ठे, डे, ढे, णे, ते, थे, दे, धे, ने, पे, फे, बे, भे, मे, ये, रे, ले, वे, शे, शे, से, हे, ळे, क्षे, ज्ञे. एक मात्रा शब्द आहे कडे, केस, मेघ, खेळ, केर, तेल, ठेव, देव, देश, पेरू, पेटी, पेढे, फेस, पेला, बेटा, फेटा, बेत, मेळा, मेण, वेडा, रेघ, वेळ, वेल, जेड, केशव, केशर, खेळाडू, जेवण, चेहरा, टेबल, देऊळ, नेहमी, बेरीज, बेडूक, रेशीम, बाहेर, लेखणी, शेगडी, लेझीम, शेजारी, शेपूट, एकवीस, एकदा, खेळगडी, चुरमुरे, शेतकरी, देखरेख.
आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.